नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय शासन निर्णय झालेला आहे. जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा 14 लक्षवरून 20 लक्ष करण्याबाबत. संदर्भ क्रमांक 4 येथील शासन निर्णयान्वये वित्त विभागाने केंद्र शासनाप्रमाणे राज्यातील निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा रुपये 14 लाखावरून 20 लाख करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित केला आहे. सदर शासन निर्णयाच्या परिच्छेद क्रमांक 2मध्ये ज्यांना निवृत्तीवेतन योजना लागू केलेली आहे अशा मान्यता व अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था, कृषी विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली अशासकीय महाविद्यालये आणि कृषी विद्यापीठे यामधील निवृत्तीवेतनधारक यांना वरील निर्णय योग्य त्या फेरफारासह लागू राहतील असं स्पष्ट केलं आहे. वित्त विभागाच्या सदर आदेशांच्या अनुषंगाने राज्यातील जिल्हा परिषदा, मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा ही 14 लाख रुपयावरून 20 लक्ष करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर वित्त विभागाने शासन निर्णय 10 ऑक्टोबर 2024 अन्वये केंद्र शासनाप्रमाणे राज्यातील निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा 14 लाखावरून 20 लाख करण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित केला आहे. वित्त विभागाच्या सदर निर्णयातील तरतुदीनुसार राज्यातील जिल्हा परिषदा, मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना दिनांक 1 सप्टेंबर 2024पासून सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा 14 लक्षवरून 20 लक्ष अशी वाढवण्यात येत असल्याचं याद्वारे स्पष्ट करण्यात येत आहे. या अनुषंगाने वित्त विभागाकडून वेळोवेळी देण्यात येणारे आदेश व सुधारणा लागू राहतील. सदर आदेश अंमलात आणण्याबाबत आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी उचित कार्यवाही करावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय झालेला आहे की आता ही मृत्यू उपदानाची किंवा सेवानिवृत्त उपदानाची रक्कम ही 14 लाख रुपये 20 लाख रुपयेपर्यंत करण्यात आलेली आहे. बघा, तुम्हाला समजलं असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.